राज्यातील सर्वात मोठा मिरची उत्पादक जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख आहे परंतु यावर्षी मिरची पिकावर सततच्या पावसामुळे आणि ढगाळ वातावरणामुळे विषाणूजन्य रोग आणि अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाल्यानं मिरची उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे जवळपास साडेतीनशे ते चारशे हेक्टर क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी उखडून फेकली आहे नंदुरबार जिल्ह्यात जवळपास सात हजार हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावर मिरची लागवड केली जाते यावर्षी जिल्ह्यात झालेला सर्वाधिक पाऊस आणि ढगाळ वातावरण याचा मिरची पिकांवर विपरीत परिणाम झाल्याचं दिसून येत आहे मिरची पिकांवर मोठ्या प्रमाणात विषाणूजन्य घुबडा आणि अळीचा प्रादुर्भाव जवळपास चारशे हेक्टर क्षेत्रावरील मिरची शेतकऱ्यांनी काढून फेकली आहे तसेच हा प्रादुर्भाव वाढत असल्यानं आतापर्यंत दोन हजार हेक्टर पेक्षा अधिक क्षेत्रावर या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येतोय त्याचा परिणाम उत्पादनावर होताना दिसून येत असल्याने मिरचीचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर घटलं आहे बाजारात मिरचीला सध्या चाळीस रुपये प्रति किलोचा दर मिळत असला तरी येणाऱ्या काळात हा दर अजून वाढेल तर रोजच्या जेवणात महत्वाचा घटक असलेल्या चटणीच्या दरातही वाढ होण्याची शक्यता माझ्या तीन एकर मिरचीचे क्षेत्र आहे आपलं त्याच्यामध्ये तीन एकर पूर्ण वायरस पडून गेलेला आहे तर आडी वगैरे पण जास्त पडलेले त्याला तीन एकर मध्ये अडीच ते पावणे तीन लाख रुपये खर्च झालेला आहे माझा तर संपूर्ण प्लॉट बसलेला आहे तर कम से कम आठ दहा लाख रुपये एवढी उत्पन्न यायचं तर पण आता झिरो मॅन्समध्ये मध्ये आहे तर आता जा जर म्हणजे जास्तच खराब झालेली आहे तर शासनाने ते भरपाई द्यावी भाऊ इमामध्ये पण बसत नाही ते त्याच्या पण द्यावी हीच अपेक्षा आहे भाऊ कारण खर्च पण पन माग पण औषधी मारलेली आहे मी दहा दहा पंधरा पंधरा हजारची औषधी मारून पण काही उपयोग झालेला नाही आणि खर्च पण भरपूर लागलेला आहे अडीच तीन लाख रुपये खर्च झालेला आहे तर याच्यामध्ये भरपाई सरकारने द्यायला पाहिजे आपल्याला तर त्याला हिमापन नाहीये ते शेतकरी आम्ही जगू कशावरती हा कपाशी झाली असते ते, ते थोडेफार आले असते पण मिरची म्हणजे सगळं टोटल लाच झाला त्यावर सरकारने काहीतरी खर्च द्यायला पाहिजे की हे पीक नंतर पुढचे पीक तरी लागू त्याच्यामध्ये तर थोडंफार खर्च निघेल व एवढीच अपेक्षा आहे